ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अखेरकार अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांना सर्वात मोठा दिलासा, अतिवृष्टी बाधितांसाठी पॅकेज जाहीर. फडणवीस यांच्याकडून दहा मोठ्या घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा, थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी. राज्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पॅकेजची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना सरसकट मदत, मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे अशा सर्वच तालुक्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत आणि त्याचबरोबर तुमच्या देखील तालुक्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की अखेरकार सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यामध्ये आली होती आणि त्या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून आता खरडून गेलेल्या जमिनीसाठी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कर्जमाफीपेक्षा थेट मदत करणं अत्यंत गरजेचं, विरोधकांच्या टीकेला मुख्यमंत्र्यांचं प्रत्युत्तर पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी सरकार मदत करण्यासाठी प्रयत्नशील, मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, येणं दिवाळीमध्ये परतीचा पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता दिवाळीमध्ये देखील चांगला पाऊस बरसण्याची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा देखील इशारा देण्यात आला. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे विहिरींचं नुकसान झालं आहे त्यासाठी आता तीस हजार रुपयांची विशेष मदत करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकऱ्यांनो, कर्जमाफीसाठी एकजुटीने लढा द्या, बच्चू कडू. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज असून कर्जमाफीची मागणी. ई केवायसी करताना लाडक्या बहिणींना ओ टी पी येणार, सेतू केंद्रामध्ये गर्दी. सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे आवाहन. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याला मोठा आर्थिक फटका, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता येण्याची शक्यता.
अतिवृष्टीचे निकष बदलून शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांनो गोदाम बांधा, साडेबारा लाख रुपयापर्यंत अनुदान मिळवण्यासाठी संधी. राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत राबवली जात आहे योजना, शेतकऱ्यांना दिलासा. सातबारा कोरा करा, भूममध्ये रास्ता रोको, शेतकऱ्यांचा यल्लागार, प्रशासनाला दिले निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज असून लवकर कर्जमाफी करण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून तब्बल एकतीस हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये वाशिम, कारंजा, मालेगाव, मंगरुळपीर, मानोरा आणि रिसोड या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता वाशिम देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांचे आणि जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून कळवा. पशुधनासाठी राज्य सरकारची मदत जाहीर, प्रति दुधाळ जनावरांसाठी मिळणार सदतीस हजार पाचशे रुपयांची मदत, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे या ठिकाणी पशुधनाचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून मदत जाहीर करण्यामध्ये आली असून आता प्रति दुधाळ जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपयांची मदत या ठिकाणी मिळणार आहे. महत्त्वाची बातमी, महाडीबीटीच्या बोगस लाभार्थ्यांचे आधार आणि फार्मर I D block होणार, राज्य सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. फक्त आता पात्र असणाऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असून महाडीबीटीच्या बोगस लाभार्थ्यांचे आधार आणि फार्मर I D आता ब्लॉक होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असून याबद्दलचा सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय देखील आता निर्गमित करण्यामध्ये आला असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. इथेनॉल उत्पादनामुळे शेतकऱ्यांना मिळाले पंचेचाळीस हजार कोटींचे अतिरिक्त उत्पन्न, नितीन गडकरी यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असून इथेनॉलमुळे या ठिकाणी आता शेतकऱ्यांना तब्बल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचे अतिरिक्त उत्पन्न मिळाले असल्याची नितीन गडकरी यांची माहिती आहे. मराठ्यांचे वाटोळे शरद पवार यांनीच केले, मराठा आरक्षणाविषयी मनोज जरांगे यांची पहिल्यांदाच शरद पवार यांच्यावरती टीका पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील यांनी आता शरद पवार यांच्यावरती टीका केली. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट, दरामध्ये देखील मोठी घसरण, शेतकरी आर्थिक संकटामध्ये खर्च वसूल होणे देखील कठीण असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सोयाबीन दराच्या घसरणीमुळे आता शेतकरी राजा आर्थिक संकटामध्ये सापडला असून दरामध्ये आता केव्हा वाढ होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली असल्यामुळे आता अतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेण्यामध्ये आली असून बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एकतीस हजार सहाशे कोटी रुपयांची रक्कम या ठिकाणी आता मंजूर केली असून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हेक्टरी अठरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये अशा पद्धतीने ही रक्कम जमा होणार आहे. आणि नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये जमा करण्याची घोषणा सरकारने या ठिकाणी केली असल्यामुळे आता भरीव मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता बीड, लातूर आणि धाराशिव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे अखेरकार शेतकऱ्यांना दिलासा. महिनाभरामध्ये शेतकऱ्यांचा ज्वालामुखी फुटणार, रविकांत तुपकर यांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यामध्ये येईल असा इशारा रविकांत तुपकर यांनी सरकारला दिला आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी नागपूर येथे या ठिकाणी आता अठ्ठावीस तारखेला आंदोलन होणार आहे. शेतकरी आक्रोश सभेमध्ये बच्चू कडू यांनी आता सरकारला इशारा दिला. नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जून आणि जुलै महिन्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या तयार असून त्यांना आता या ठिकाणी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाई या ठिकाणी मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याची अट शिथिल करण्यात आली आहे. शेतकरी आणि गरीब कुटुंबाची यंदाची दिवाळी कडू, राशन दुकानावरती मिळणारा आनंदाचा शिधा कधी असा प्रश्न आता उपस्थित करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दिवाळी सणानिमित्त आता आनंदाचा शिधा कधी मिळणार असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात असून यंदा तरी आनंदाचा शिधा द्यावा अशी देखील मागणी आता या ठिकाणी सरकारला करण्यात येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे अशा सर्वच शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे पीक विमा काढलेल्या सर्वच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यंदा आता या ठिकाणी राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांसाठी मदत निधी जाहीर केला असून पीक विमा काढलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी, पीएम आवास योजनेमधून नुकसानग्रस्तांना घर देणार मुख्यमंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता राज्यातील नुकसानग्रस्तांना पीएम आवास योजनेमधून घर देणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. शेती पिकांच्या नुकसानीसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत मिळणार मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभे असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार प्रयत्नशील आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होणार आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता मदत मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, सोयाबीनला फुटले अंकुर, कापूस तुरीचे देखील आता राज्यामध्ये मोठे नुकसान झाले असून अखेरकार सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली असल्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, दिवाळीपूर्वी मिळणार मदत. राज्य सरकारकडून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे आणि त्यानुसार आता दिवाळीपूर्वीच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये आणि त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांचे जास्त नुकसान झाले असेल तर अशा शेतकऱ्यांना तब्बल तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकी आता मदत सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज आता जाहीर करण्यामध्ये आलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. केंद्राने दिलेल्या जी एस टी परताव्यामधून शेतकऱ्यांना तातडीने मदत करा. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारामध्ये जाता या ठिकाणी कामा नये. लोकनायक प्रकाश पोहरे यांची सरकारकडे मागणी आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची मागणी. जून ते सप्टेंबरपर्यंत झालेल्या अतिवृष्टीचा राज्याला जबर फट फटका. चौतीस जिल्ह्यातील एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा करण्यामध्ये येणार आहे. महत्त्वाची बातमी, धान पिकावरती रोगराईचा प्रादुर्भाव. खरीप हंगामातील अनेक पिके धोक्यामध्ये, शेतकरी झाला हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर आता धान पिकावरती रोगराईचा प्रादुर्भाव.
महत्त्वाची बातमी, साडेसहा लाख पात्र शेतकरी अद्याप देखील दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून वंचित. आठ वर्षापासून कर्जमाफीचा निधीच मिळाला नाही. वर्धा जिल्ह्याची अपडेट असून आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. कर्जमाफी लवकर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून शेतकरी अनेक वंचित. ऊस उत्पादकांना तीन हजार दोनशे रुपयांचा भाव देणार थोरात यांची मागणी माहिती पाहायला मिळत आहे. संगमनेर तालुक्यातील अपडेट असून आता या ठिकाणी ऊस उत्पादकांना तीन हजार दोनशे रुपयांचा भाव देण्यामध्ये येणार असल्याची थोरात यांनी माहिती दिली. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता बत्तीस हजार कोटींचा पॅकेज जाहीर करण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. दिवाळीपूर्वी आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती थेट रक्कम जमा होणार असल्यामुळे आता दिवाळीपूर्वीच सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.